नमस्कार मंडळी, वीण दोघातील ही तुटेना या मालिकेत अलीकडे समर आणि स्वानंदी यांचा लग्न सोहळा पार पडला. आठ ते अकरा नोव्हेंबर रोजी प्रसारित झालेल्या भागामध्ये हा लग्न सोहळा दाखवण्यात आला. समर स्वानंदीसह अधिरा रोहन या जोडीचे लग्न झाले असून त्यानंतर लग्नानंतरच्या विधी दाखवल्या जात आहे. लग्न सोहळा, त्यानंतर सत्यनारायणची पूजा, सुनेचा पहिला स्वयंपाक आणि या सगळ्या दरम्यान दाखवलेली कारस्थानं यामुळे वीण दोघातील ही तुटेना मालिका प्रेक्षकांचे मन जिंकण्यात यशस्वी ठरली आहे. मालिकेचे रेटिंग अलीकडे समोर आले आणि त्यावरून प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे स्पष्ट झाले. गुरुवारी टीव्ही विश्वातील मालिकांच्या टीआरपीचे आकडे समोर आले. झी मराठीने शेअर केलेल्या पोस्टनुसार वीण दोघातील ही तुटेनाचे या आठवड्याचे रेटिंग चार टीव्हीआर आहे. रात्री साडेसात ते आठ या वेळेत ही मालिका प्रसारित होते. या टाईम स्लॉटमध्ये चार रेटिंग समर स्वानंदीच्या मालिकेला मिळाले. तुमच्या आमच्या प्रेमाची वीण अशीच घट्ट होऊ दे असं कॅप्शन देत झी मराठीच्या अधिकृत इन्स्टाग्राम पेजवरून ही पोस्ट शेअर करण्यात आली. मालिकेच्या वाढलेल्या टीआरपीचा आनंद तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांनीही साजरा केला. तेजश्रीने इन्स्टा स्टोरीवर एक फोटो शेअर केला, ज्यात ती सुबोध मिळून खास पदार्थांचा आस्वाद घेताना दिसले. ही पोस्ट शेअर करत तिने काय बरं सेलिब्रेट करतोय आम्ही गुरुवारी असं कॅप्शन दिलं आहे. तिने मालिकेशी संबंधित मंडळींना या पोस्टमध्ये टॅगही केलं. तर तिने असंही म्हणले, प्रेक्षकांवर आमचे प्रेम आहे. अभिनेत्रीने हार्ट इमोजी वापरून प्रेक्षकांवरील प्रेम व्यक्त केले. शिवाय तिने चार आकडा दाखवणाऱ्या हाताची इमोजीही शेअर केली. ती चार टीव्हीआर मिळाल्याचा आनंद साजरा करत आहे हे स्पष्ट झाले. याशिवाय तेजश्री प्रधानने इन्स्टाग्राम स्टोरीवर रिपोस्ट केलेल्या अन्य एका पोस्टमध्ये असे म्हटले आहे की, झी मराठी वाहिनीने गेल्या पाच वर्षातील सर्वाधिक रेटिंग मिळवत आपले स्थान अजूनही घट्ट केले आहे.